नमस्कार मित्रांनो, आज आपण valachya shengachi bhaji कशी करणार आहोत ते शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वात पहिले वालाच्या शेंगा तोडून घ्यावे. शेंगा तोडल्या झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने ते धुवून घ्यावे. एक कांदा बारीक चिरून घ्यावा. त्यानंतर एक टमाटर बारीक चिरून घ्यावा. एक चम्मच जिरं घ्यावे. अद्रक लसूणचा पेस्ट बनवून घ्यावा. त्यानंतर तिखट, हळद, जिरं पावडर, धनिया पावडर, मीठ घ्यावे. एक कढई घ्यावी. कढईमध्ये तीन चम्मच तेल घालावे. ते तेल गरम झाले की त्यामध्ये जिरं टाकावे. जिरे छान गरम झाले की त्यामध्ये कांदा टाकावा. कांदा छान फिरवून घ्यावा. लाल इथपर्यंत कांदा शिजवून घ्यावा. त्यानंतर लसण अद्रकचा पेस्ट टाकावा, ते सुद्धा फिरवून घ्यावा. शिजल्यानंतर टमाटर टाकावे, ते सुद्धा फिरवून घ्यावे. ते एक दोन मिनिट शिजवून घ्यावे. त्यानंतर त्याच्यात मसाले घालावे, ते सुद्धा फिरवून घ्यावे. छान फिरवल्यानंतर ते शिजू द्यावे. त्याच्यावर प्लेट ठेवावी आणि शिजू द्यावे आणि त्याच्यात थोडी कोथिंबीर टाकावी. कोथिंबीर घातल्यानंतर ते सुद्धा फिरवून घ्यावे.
आता याच्यामध्ये आपण धुतलेल्या वालाच्या शेंगा टाकून घेऊया आणि ते फिरवून घेऊया. जोपर्यंत शेंगाला व्यवस्थित मसाला लागत नाही तोपर्यंत शेंगा फिरवत राहावे. दोन ते तीन मिनिट शेंगा फिरवत राहावे.
त्यानंतर एक चम्मच पाणी टाकून ते फिरवून घेऊन एक प्लेट झाकावी आणि त्याला पंधरा ते वीस मिनिट शिजू द्यावे. मधोमध भाजी फिरवत राहावी, जेणेकरून कढईला भाजी लागणार नाही आणि जळणारसुद्धा नाही. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. चला तुम्ही पण जेवायला या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.